नमस्कार, Azaad Vidarbha न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 24 जानेवारी 2025 ला बाऊपेठ येथे कामगार चौकमध्ये प्रियाताई खाडे, रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष, यांच्यावर काही लोकांनी, 200 ते 250 लोकांनी यांच्यावर हमला करण्यात आलेला आहे. कारण एक जे जागा आहे त्याच्यामध्ये कोणी शिव मंदिर, राम मंदिर, तर या आपला झेंडा काढण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल काही लोकांना यांच्यावर येऊन हमला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला जाणूया यांच्याशी म्हणजे काही नेमकं काय झालं तिथं प्रकरण, ज्याच्यामुळे यांच्यावर हमला करण्यात आलेला आहे.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज 2024ला, 25ला रात्री 24 तारखेला 5 वाजता, सायंकाळचे 5 वाजता काही समाजाच्या मुलांनी त्या ठिकाणी झेंडा उभारण्यात आला होता पंचशील. आणि त्याच्यानंतर ते झेंडा रात्रीचे 10 वाजता काही लोकांनी काढून फेकला, तोडफोड केला. त्याच्यानंतर रात्रीचे 10:30 वाजता काही लोकांनी पोलिसांकडे 112वर कॉल करून ह्या ठिकाणी स्पॉटवर पोलीस प्रशासनाची मदत घेतली. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं का तुम्ही पण इथं काही करू नका, त्याही पण काही करणार नाही. त्या दोन्ही पार्ट्याला त्यांनी हाकलून लावलं. लावल्यानंतर उद्या तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन जे काही तक्रार करायची आहे ते करू शकता म्हणून पोलीस प्रशासनाने आपल्या लोकांना सांगितलं. सांगितल्यानंतर ती लोक रात्रीच्या वेळेस 10:30 ते 10:45 वाजता माझ्याकडे आले की ताई, आपला झेंडा आणि आपले तोरणं तोडून काढून फेकून दिले आणि तुमची मदत आता समाजासाठी लागेल. तर मी जिल्हा अध्यक्ष ह्या नात्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरच्या मी चळवळीमध्ये सक्षम इमानदारीने कार्यरत असून मला कुठतरी वाटलं की समाजाचा आपण खरंच समाजाची मदत केली पाहिजे. त्यावेळेस त्यांना म्हटलं की तुम्ही एक काम करा, कुणासोबत भांडण करण्यापेक्षा तुम्ही जाऊन डायरेक्ट कंप्लेंट द्या. आणि ते लोक 5 ते 6 लोक मिळून पोलीस स्टेशनला गेले रात्रीचे 12:30 ते 1 वाजता. मग काही शिपायांनी म्हटलं की तुम्ही इथं बोलण्यापेक्षा आता, कारण मॅडम येणार नाही, रात्रीचे 12:30 12:45 वाजलेला आहे, उद्या तुम्ही 11 वाजता येऊन मॅडमशी मुलाखत करा आणि तुमचं जे काम आहे समोरचं तुम्ही योग्य ते करा. त्यानंतर ते लोक परत आले 1:30 वाजता आणि मी त्यांना समजावून सांगितलं का उद्या 11 वाजता मी येतो तुमच्यासोबत. आणि मग एक अर्ज लिहून की बा ह्या ठिकाणी निळा ध्वज आणि काही आपले लावलेले तोरण काढून फेकले, गायब केले. तिथं शिव मंदिरचं सुद्धा नाही का मंदिर उभं आहे, तिथं एक बोर्ड दुसरा, मला ते नाव नाही येऊन राहिलं. आणि एक नाही का राम मंदिराचं तर ऑलरेडी त्यांनी नवीनच 2 ते 3 दिवस झाले होते त्यांनी उभं केलं. मग त्या ठिकाणी रात्री ते गायब करून आपलेवाले तिथं राम मंदिराचे, शिव मंदिराचे सर्व बांधकाम केलं त्यांनी, ताराचं आणि ते पूर्ण तोरण बांधलं, सर्व काही केलं. मग सकाळी पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर मॅडमनी योग्य ते सल्ला दिला आम्हाला. दिल्यानंतर आम्ही एक विचार केला का आधी आपण प्रशासनाला ही जागा मागायच्या आधी आपण एकदा उभी करूया, म्हणून आम्ही परत त्या ठिकाणी एक पंचशील ध्वज आहे ना, सर्वांच्या सहमतीनं 70-80 लोकांच्या मदतीने मानवंदना घेऊन त्या ठिकाणी आणि आम्ही त्या ठिकाणी गाडण्यात आला झेंडा. आणि थोड्याच वेळामध्ये कुठलंही तिथं वातावरण असं नव्हतं की ताणतणावाचं वातावरण नव्हतं, कुणासोबत भांडण पण नाही झालं, प्रेमाने सर्व समजीनं झालं. पण राम मंदिराच्या काही लोकांना तिथं आपला झेंडा हवा नव्हता. त्यांनी कधी प्रशासनाला फोन केला, नगरपालिकाला, पोलीस स्टेशनला, हे मला काहीही कल्पना नव्हती. आम्ही सर्व लोक 70-80 लोक त्या ठिकाणी होतो ऑलरेडी. अब लगेच गाड्या आल्या, सर्वांना बाहेर काढलं, झेंडा उपडा, झेंडा उपडा म्हटलं तर माझा एकच शब्द होता, सर आम्ही मागून झेंडा रोवलेला आहे, तर आम्ही तुम्ही एक काम करा, होईन तर तिघाचंही सर्व नाही का अतिक्रमणवरून हटवा, त्यानंतर माझा झेंडा मी सर्वांच्या मदतीनं नक्की उपडणार. म्हणून मी तिथं होती. तर काही लोकांनी मला चॅलेंज केलं तिथं की तू पण नाही का त्या नजूलच्या जाग्यामध्ये राहतात, काही अशा गोष्टी वापरून आणि माझ्यावर नाही का कुठंतरी एक नाही का वेगळ्या वेगळ्या पद्धतीची भाषा बोलले, तरी पण मी कुणाला सर्वाला शब्द देऊन त्या ठिकाणी त्यांच्या मूर्त्या उचलण्यात आल्या आणि आपला झेंडा मी पण उचलला. आणि ते झाल्याच्या नंतर मी घरी आली, लगेच 15 मिनिटामध्ये 200 ते 250 लोक, 14 ते 15 वर्षाच्या मुलापासून सर्व काही लोक दारू पिऊन माझ्या घरावरती, बाबूपेठ कामगार चौकमध्ये मी राहतो, माझं तिथं ऑफिस पण आहे, डायरेक्ट माझ्यावर एक धमकी दिल्यासारखी की समाजाला तुम्ही साथ देता तर तुम्ही कसं जीवन जगता ते आम्ही बघू, नाही तर आम्हाला तुमच्या हाताने मूर्त्या बसवून द्या. मी म्हटलं प्रशासनाने जेव्हा तुम्हाला म्हटलं की तुमचंही नको, माझंही नको, यांचंही नको, तर माझ्या हाताने मूर्त्या बसवण्याचा मला अधिकार कोणता आहे? मी कुठल्या शासनाच्या या अधिकारामध्ये बसतो तर तुम्ही माझ्याकडे आले. तर काहीतरी वेडं वाकडं बोलून प्रत्येकाने मला चॅलेंज केलं की तू किती दिवस जगते तर बघून घेतो आणि तुझा मुर्दा आम्ही ह्याच जाग्यावरती पाडल्याशिवाय सोडणार नाही. सर्व त्या मंदिराच्या लोकांनी मला येऊन बाकायदा कुठलीही असं नाही की लपून चोरून बोलले, बाकायदा माझ्याशी सामना करून माझ्या डोळ्यात डोळे टाकून त्या लोकांनी मला चॅलेंज करून माझ्या घरून आत्ताच 15 मिनिटाच्या आधी. नंतर मी 112 वरती कॉल केला काही माझ्या कार्यकर्त्यांनी लगेच पोलीसच्या गाड्या आल्या, मॅडम पण आली. मी मॅडमच्या जवळ पण नाही गेली, मी पोलिसांच्या जवळ नाही गेली, कारण तो माझी मानसिकता बिलकुल बोलण्याची नव्हती. तरी पण त्यांनी सर्वांना तिथून हाकलून वाट लावली. पण त्यांचं एकच म्हणणं आहे की मला ते संपवणार, कारण त्यांचं जेव्हा राम मंदिर त्या ठिकाणी माझ्यामुळे संपलं आहे, म्हणून त्यांचं म्हणणं आहे की ते लोक मला चॅलेंज करत आहे का मी तुम्हाला संपवतो. येथपर्यंत ही घडलेलं आहे आणि खूप मोठं भीतीचं वातावरण माझ्यावरती या लोकांनी सर्व निर्माण केलं की कधी माझ्यासोबत काय होईल हे काही सांगता येणार नाही. ही सत्य परिस्थिती आहे.
आता तुमच्यावर 200 ते 250 लोक आक्रमण करण्यात आलेले आहे, तर तुम्ही समोरचं पाऊल काय टाकणार?
बघा, मी चुकीचा कुठलाही पाऊल उचललेला नाही. मी जिल्हा अध्यक्ष ह्या नात्याने अनेक लोक माझ्याकडे कुठल्याही समाजाचे आले तर मला त्यांच्या पाठीमागे उभे राहावं लागेल. तसंच मी माझ्या समाजाचे पण लोक माझ्याकडे आले म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभी होती. अगर जर मी सत्यासाठी माझा कोणी प्राण जर घेत असेल तर नक्की मी नाही का समाजासाठी माझा प्राण देण्यासाठी मी कुठल्याही याच्यामध्ये चुकीची नसून जर कुणी माझ्यावर खरंच अन्याय करण्याचा प्रयत्न करत असेल, माझा जीव घेण्याचा प्रयत्न करत असेल तर मी त्याला कुठंच रोखण्याचा प्रयत्न नाही. मी कारण तुम्ही माझ्यापर्यंत आले आणि जे सत्य आहे मी कुठलीही गोष्ट एक बनवून नाही सांगत आहे. आणि ज्या दिवशी माझा प्राण सुद्धा जाईल तरी पण मी हेच बोलीन की मी सत्याची लढाई लढलेली आहे.
माझं नाव रक्षंदा सूरज बुरड आहे. मी RTI ची शहर अध्यक्ष आहे. तिथं आम्ही समाजासाठीच गेलो होतो. तिथं जसं की आपल्या समाजासाठी म्हणून कसं आमचा झेंडा जो होता तो रात्रीला त्यांनी काढून फेकला होता, तर त्याच्यामुळे कसं आमच्या समाजाचा अपमान झाला म्हणून आम्ही तिथे आज गेलो होतो. काहीतरी आपल्या समाजाचे लोक आले त्याच्यासाठी आम्ही तिथे गेलो की आमच्या समाजासाठी तुम्ही अपमान केला तर आम्ही त्याच्यासाठी पुन्हा तो उभा करण्यासाठी गेलो. आपल्या समाजाचा अपमान झाल्यावर आपण चुपचाप नाही राहू शकत ना, त्याच्यासाठी आम्ही आमच्या समाजासाठी लढण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही कोणत्याच समाजाचा विरोध नाही केला. बाकी अदर जे समाजाचे होते त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला. आम्ही कुठंच काही असं बोलले नाही त्यांच्या समाजावर, आम्ही त्यांच्या याच्यावर विरोध नाही केला मंदिरावर. ते कसं सगळ्यांसाठी द्यायचं तर तुम्ही सगळ्यांसाठी समान द्या, याच्यासाठीच आम्ही तिथे गेलो होतो. ताईने अशी काहीच बोलले नाही, आम्ही सगळे तिथं सोबतच होतो. आणि त्यांचं कसं समाज सामाजिक धार्मिक हा त्यानं विषय हा घरपर्यंत ताईच्या आणल्याने ताईवर हा आरोप लावता की ताईने हे सगळं केलं आहे, तसं काहीच नाही केलं आहे. त्यांना त्यांच्याच हाताने त्यांनी झालं. आम्ही सुद्धा त्यांचं मंदिर उठवायच्या अगोदर आम्ही आमचा झेंडा काढला होता की ते अति याच्यात होतं, आम्हाला वरतून हे होतं की म्हणून आम्ही ते काढलेलं होतं. त्यांचं मंदिर तिथेच बसला होता, त्याच्या अगोदरच आमचा झेंडा आम्ही उचलला होता आमच्या सहमतीनं.
त्याचसोबत मी सारिका आणि पाहत राहा तुम्ही Azaad Vidarbha न्यूज चॅनल. जर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर आता जाऊन तुरंत करा आणि संपूर्ण परिवारासह पाहत राहा फक्त Azaad Vidarbha न्यूज चॅनल. धन्यवाद.